अत्यंत महानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम
नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया,
दुसरे
चरण संताचिया,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा
विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केले या स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेच वंदो श्री गुरुचरण, ते नमस्कारून आता वंदू रंगभूमिका, कीर्तनी उभी होती लोका, टाळ मृदंग श्रोते देखा, तया माझे नमन दंडवत, ऐशे नमन करून सकळा, हरिकथा बोलितो बोबड्या बोला, अज्ञान म्हणून आपल्या बाळा चालवे सकळा नामा म्हणे. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो
ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा.
सोपान देवा,
निवृत्ती उदारा, सोपान देवा, निवृत्ती उदारा, सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
हो नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
ए निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
हे निवृत्ती उदारा सोपान देवा, सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
देवादिदेवा जगत्रया जीवा परियेशिकेश्वर विनंती माझी, माझी वाणी तुझे व निगुण नाम ऐशे दे प्रेम काही कळा. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्कर पूर्ण कीर्ती, जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्यरूपीच केली, न त्यागे ते दिव्य लोकाशी नेली. जगद्गुरु तुकाराम महाराज की
जय.
कोण पुण्य यांचा होईन सेवक, जिही द्वंद्वादिक दुरावली. ऐशे वर्म मज दावी नारायणा, अंतरीच्या खुणा प्रगटोनी. प्रस्तुत प्रसंगी भगवंताच्या कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग देहू निवासी असणारे वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय अखिलांत कोटी ब्रह्मनायक भगवान परमात्मा पंढरपूर निवासी असणारा पांडुरंग याच्या समोर उभं राहून मनातली इच्छा प्रश्न रूपाने देवासमोर मांडत आहेत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सालाबाद प्रमाणे चालत आलेला अखंडनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि भागवत कथा पारायण सोहळा तुमच्या मलकापूर ग्रामस्थांच्या वतीनं चालू असलेला नामयज्ञ आणि त्या नैवेद्यातील माईबापाची पाचव्या दिवसाची कीर्तनाची सेवा तुम्हा सर्वांच्या परिचित असणारी, सर्वांच्या स्नेहांकित या उदगीर तालुक्यामध्ये अखिल वारकरी जो महासंघ आहे त्याचे तुमच्या तालुक्याचे अध्यक्ष असणारे माझे हरिभक्त पारायण सुनील महाराज जवळे यांच्या वतीनं, तुम्हा मलकापूर भाविकांच्या वतीनं या ठिकाणी ज्यांची वारकरी शिक्षण संस्था आहे असे माझे संगीत विशारद असणारे पंडित महाराज दहिफळे यांची संस्था आणि त्याच संस्थेतले तुम्ही सगळं गायक वृंद आणि तुम्हा सर्वांच्या सहकार्याने चालू असलेला नामयज्ञ आणि त्या नैवेद्यातील मायबाप बरं का भागवताचार्य की ज्यांची कथा रोज तुम्ही ऐकता असे माझे हरिभक्त परायण हरी महाराज आजनूर लोढा,
अजन सोंडा,
अंजन सोंडा,
आगन सोंडा यांचं रोज अमृतवाणीतून महाराज भागवत कथा हा चाललेला नामयज्ञ आणि त्या नैवेद्यातील पाचव्या दिवसाची आजची कीर्तनाची सेवा. सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे.
आणि अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय मनातली इच्छा प्रश्न स्वरूपाने देवाला व्यक्त करतायत की देवा, मी कुठलं पुण्य करू की ते पुण्य केल्यानंतर मला द्वंद्वरहित संत भेटतील. द्वंद्व या शब्दाचा अर्थ आहे मायबाप, शीत उष्ण सुख दुःख रहित ज्याची वृत्ती त्याला द्वंद्वरहित वृत्ती म्हटलं. आपल्या साधे भाषेत बोलायचं गेलं की ज्या भक्तीमध्ये दुजाभाव नाही बरं का, आणि ज्याच्यात दुजाभाव असतो देवाला सहन होत नाही. परमार्थातली कल्पना देखील देवाला सहन होत नाही. म्हणून नामदेवराय म्हणले कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, संत मंडळी सुखी असो.
न हो कोणी काळी.
मनात कल्पना दिली परमार्थात आली तर परमार्थ व्यर्थ जातो. पाच पांडवांचं पुण्य नुसती द्रौपदीच्या मनात कल्पना आली, माझ्या पाच पती असा सहावा जर असता कोण बरं का, कर्ण, तर पाच जणांची पुण्यही महाराज संपली, कल्पनेनं संपली. आता आपलं काय काय संपल नको सांगायला लगेच बरं का. आपण कल्पनेचं जीवन जगतोय, आशेवरच सर्व सुखाची या आशा जन्म गेला. कसा चाललाय महाराज आपला? आशेवरच चाललोय ना आपण. क्षणमुक्ती एका यज्ञ नाही बरं का. आपण तर भजन करतोय, नाही नाही, महाराज तर म्हणतात क्षणमुक्ती यत्न केला नाही, याचा अर्थ काय? आपण रोज कीर्तन करतोय महाराज, रोज भजन करतोय बरं का, पण भक्ती करत असताना स्वहिता करता कधीच महाराज परमार्थ करू नये. परमार्थ करायचा असेल ना तर त्याच्याकरता एकट्याने नाही करावं. तुकोबाराय म्हणले यारे यारे लहान थोर.
यादी भलत्या नारी
ए
करावा विचार
नलगे चिंता कोणाची, यारे यारे लहान थोर भलत्या नारी नर करावा विचार
नलगे
नलगे चिंता कवना.
आ यारे यारे लाल थोर यादी भलत्या नारी नरा करावा विचार नलगे चिंता कोणाची.
यारे यारे लहान थोर यादी भलत्या नारी नर करावा विचार नलगे चिंता कोणाची.
महाराज म्हणले सकळाशी येते आहे अधिकार.
अधिकार
कलियुग उदार बरं का, सकळाला अधिकार सांगितला महाराज.
हरीच्या
म्हणून महाराज भक्ती असावी बरं का, पतिव्रतीसारखी भक्ती असावी. तुकोबाराय म्हणले पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी.
व्रतार तैशा परी
म्हणून सगळी व्रतवैकल्य ह्या करते त्या कोण बरं का, ह्या पुढे बसलेल्या करते त्या सगळं व्रतवैकल्य कुणा करता? स्वतः करता करत नाही तर महाराज, पती करता करतात. म्हणून सगळं संत त्यांचं आहे. इथं आपला योकच आहे हा ओ वड बरं का, आपला योकच आहे, सगळं संत त्यांचं आहे ते महाराज. सध्या जेवढी व्रत केली गेली नवऱ्या करता, पती करता सगळे आहेत महाराज. बघा की अहो 9 दिवसाचा उपास धरते त्या आणि दसऱ्या दिवशी वाचा वाचा नवऱ्यावर तोंड टाकते त्या. कशाला उपास धरते बरं का, कठीण आहे हा. उपवास पारणे राखेला दारवंठा.
दारवंटा
जे करायचंय ना ते निर्मळ स्वरूपाने करावं, असं करावं बरं का. तुकोबरायनं सांगावं, ज्यानं करून आपलं हित पाहणारी मंडळी असावी. आणि हित जर कोण पाहत असेल तर जगाच्या पटून नीट एका गड्यावर दोनच माणसं जीवाचे हित पाहतात. देव जरी असला महाराज तरी देव देखील स्वार्थी आहे हो. कृपा करतो नाही असं नाही, पण घेशी तेव्हा देशी ऐसा सेचे उदार.
ऐसा असेसे उदा
देव उदार आहे पण घेतल्याशिवाय देत नाही. मुठभर पोव्यासाठी गाव
सोनियाचा दिला
सोन्याचा दिला, पण मुठभर पोवे घेतले. तुकोबाराय तर म्हणले काय देवा घरी निमिळेचे अन्न,
मागे भाजी पान द्रौपदी
मागे भाजीपान द्रौपदीशी. अरे द्रौपदीकडून भाजीपान घेतलं आणि दुर्वास ऋषीची इच्छा पूर्ण केली. म्हणजे देव घेतल्याशिवाय देत नाही. पण या जीवावर निस्वार्थी प्रेम करणारे असे दोनच माणसं आहेत. एक माझे संत महात्मे आणि दुसरं जर कोण असेल लेकुराचे हित
हित
लेकुराचे
लेकुराचे हित
लेकुराचे
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
होयाची जाते ऐसी कळवळ्याची जाते
वाय माऊलीचे
वाहे माऊली
वाय माऊलीचे
ऐसी कळवळ्याची जाते,
ऐसी कळवयाची ऐसी कळवयाची
आले कुराचे हित,
वाहे माऊलीच्या चित्त, वाहे माऊलीच्या चित्त, वाहे माऊलीच्या चित्त,
लेकुराचे हित
वाहे माऊलीचे चित्त,
वाहे माऊलीचे
वाहे माऊलीच्या चित्त, वाहे
वाहे माऊलीचे
वाहे माऊलीचे.
माऊली.
लेकराचं हित पाहतात महाराज, त्याला आई वडील म्हटलं हो. हे जे माझ्या संस्थेतले लेकरं आहेत का नाही महाराज, हे आई बापाने हित पहिले लेकरं आहेत महाराज. धन्य माता पिता तयाची. 2 तास महाराज कीर्तनात उभं राहायचे लेकरांनी, एवढं सोपं नाही. बघा हे 2 तर बघा जाऊ करतोय ते. अरे काय 2 तास उभं राहणे एवढं सोपं आहे का? एक सांगू का गड्या मलकापूरकर, या आईबापाची पुण्याई लेकरू सात्विक जन्माला आलं बरं का, ध्यानात ठेवा. आणि आईबापाचं पाप साऱ्या गावाला थाप समजायचं पाप नाही नाही. अरे काय, अरे जेवढं लेकरांचं गुण गायल तेवढं कमी आहे. नव्हे महाराज, माझ्या महाराजांना धन्यता देईल तेवढी कमी आहे. एक लेकरू आपल्याला नीट सांभाळाय येईना. किती आहे ते महाराज समजते, 22 लेकरं सांभाळतात. बरं ही काही एवढी गुणवान नाही ती, नाही नाही, जेवढी गुणी आहे ती तेवढी कवाच महाराजाकडे नाही ती. अवगुणीच महाराज ही तुमच्याकडे बघा. आई उभा राहिलं तरी चिमटा घेत बसते ठेरीला दुसऱ्याच्या. नाही नाही, एवढं सोपं आहे वय ते. आणि ह्यात येणारी व्हायचं अवगुणी असते तिचं. आम्ही काही सद्गुणी नव्हतो, अवगुणीच होतो. पण गुरुचं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर सद्गुणी बनलो हे मात्र विसरू नका. कारण करू तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन आणि दर्शनी समाधान अतिजैसे. म्हणून एक जाता जाता सांगून जातो गड्याव, आई जर गरोदर असताना आईनं जर ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ, गात्यासारखा ग्रंथ जर वाचला ना, तर महाराज खरंच लेकरं सात्विक जन्माला येतात हो.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ
हे शुद्ध बीजा फळे रसाळ गोमटे, फळे रसाळ गोमटे, फळे रसाळ गोमटे.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ, रसाळ गोमटी फळे रसाळ.
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी.
हे शुद्ध बीजा पोटी शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ, रसाळ गोमटी फळे रसाळ
गोमटे गोमटे फळे गोमटे.
बरं का, सात्विकाच्या पोटी सात्विकच लेकरं जन्माला येते रे. येडी बाबळीला केळं नाही ती येत. काय म्हणतो लक्षात ठेवा बरं का. मी या लेकरांच्या करता अभंग घेतला महाराज. अरे आई बापाला धन्यता दिली तेवढी कमी आहे रे बाबांनो. देवकीच्या गर्भात जन्माला आला पण सांभाळ कुणा केला? यशोदेनं. मग कृष्ण देवकीचा का यशोदेचा? कोणाचा? ज्यानं सांभाळ केला त्याचा. म्हणून आपण कृष्ण यशोदेचा म्हणतो. लेकरं कुठली बी असू द्या, पण कुठल्या संस्थेतली बरं का महाराज. म्हणून तुम्हाला धन्यता देईल तेवढी कमी यार. कारण लेकरं सांभाळणं महाराज, त्याला परमार्थाला लावणं एवढं सोपं नाही यार. आज तुमच्या डोळ्याचं पडणं फिरतात लेकरं महाराज बरं का. तरी ती लेंग्यात आहे ती बाई, धोतर घातल्यावर चांगली दिसते ती यार बरं का. बघा किती इनवाल्याने एकाने घातलंय तर कसं दिसतंय ते. आणि लेंग्याची सवय लावू नका महाराज, हात जोडतो मी. आपण आळंदीच्या माई शिकलोय का नाही, आळंदीच्या माईची सवय लावा, धोतरच नेसवा बरं का. कारण आपल्या वारकऱ्याचे वेश असावा महाराज त्याला. कारण आता वारकऱ्याचं काय आम्ही ठेवलं नाही, वाटोळे केलंय पार त्याचं. धर्म नीतीन शास्त्र सांगायच्या गोष्टी राहिल्या नाहीत महाराज. आता कुणाला सांगता? आता बापच पोराला म्हणतोय बाळ्या डबी दे रे, बाळ्या म्हणतोय इडा दे की मग डबी देतो. नाही बापल्या वड्याला नेऊन आणलं पाहिजे. नाही नाही, जर ही नीती जर राहिली असेल महाराज, आता काय धर्मशास्त्र नीती सांगता हो महाराज. म्हणून मी त्याच्याकरता बोललोय. या जीवार निस्वार्थी प्रेम करणारी जगाच्या पाठीवर दुसरा जर कोण असेल तर ऐका. बुडत हे जन
न देखावे डोळा,
न देखावे डोळा बुडत हे जान, न देखावे डोळा
ए बुडत हे जन न देखावे डोळा,
बुडत हे जन न देखावे डोळा.
ए येतो कळवळा म्हणोनिया, येतो कळवळा म्हणोनिया,
येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा.
येतो कळवळा
हा बुडत
बुडत हे जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणोनिया, येतो कळवळा म्हणोनिया.
बुडत हे जन येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया.
दुसरा जर या जीवन निस्वार्थी प्रेम करणार कोण असेल तर त्यांचं नाव आहे संत महात्मे. बुडत हे जीवन न देखेवे डोळा येतो कळवळा, म्हणून हे दुसरा कळवळा आला माझ्या संत महात्म्याला.
शोधोनिया आले संत, हा शोधोनिया आले संत.
शोधोनिया.